Satpuda Varta या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत. कायदा व सुव्यवस्थेचा बालेकिल्ला म्हणजेच धुळे जिल्हा. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हा पोलिसांनी शहर व जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अधिक कडक करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. सार्वजनिक ठिकाणी टवाळखोरी करणाऱ्या, दारू पिऊन गैरवर्तन करणाऱ्या आणि शांतता भंग करणाऱ्यांवर आता कठोर कारवाईचा बडगा उगारला जात आहे. धुळ्याला कायद्याचा बालेकिल्ला बनवण्याच्या उद्देशाने पोलीस रस्त्यावर उतरले असून केवळ गुन्हेगारच नव्हे तर सार्वजनिक शांतता बिघडवणाऱ्या सामान्य टवाळखोरांनाही लायकीची वागणूक दिली जात आहे. दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्यांना ताब्यात घेऊन तात्काळ कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली जात आहे, ज्यामुळे इतरांना वचक बसेल. पोलीस अधीक्षकांच्या निर्देशानुसार प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत समाजकंटकांवर लक्ष केंद्रित करून कारवाई सुरू आहे. अवैध दारू विक्री आणि वाहतुकीवरही कठोर नियंत्रण ठेवले जात आहे. धुळे पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे कायद्याची चौकट मोडणाऱ्यांना त्यांची जागा स्पष्टपणे दाखवली जात आहे. धुळेकरांमध्ये पोलिसांच्या या भूमिकेबद्दल समाधानाची भावना असून सुरक्षिततेच्या वातावरणात भर पडली आहे. कायद्याचा बालेकिल्ला ही ओळख अधिक मजबूत करण्याच्या दिशेने उचललेल्या या महत्त्वपूर्ण पावलाचे सर्वत्र कौतुक होत आहे. पाहत रहा Satpuda Varta news network. बातमी सातपुड्यातल्या कुशीतली.